तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथील ट्रामा केअर सेंटर नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा झाला. मात्र तेव्हापासून ट्रॉमा केअर सेंटर पुरेशा कर्मचाऱ्यांअभावी कुलूप बंद असल्याने इमारत धूळ खात आहे. यामुळे अनेक रुग्णांना उपचारासाठी सोलापूर गाठावे लागत आहे. रुग्णांची यामुळे मोठी गैरसोय होत आहे. ट्रामा केअर सेंटरचा विद्युत पुरवठा चालू करावा, पुरेसा कर्मचारी वर्ग नेमावा, रुग्णांच्या सेवेत योग्य पात्रतेच्या क्षमतेचा कर्मचारी वर्ग आणि सर्व सोयींनी युक्त ट्रामा केअर सेंटर सुरू करून रुग्णांना सर्व प्रकारच्या सेवा द्याव्यात. गरीब रुग्णांना सोलापूर येथे उपचारासाठी जाण्याची आवश्यकता भासू नये, अशी लेखी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोलापूर जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे यांनी लेखी निवेदनाद्वारे आरोग्य उपसंचालक पुणे यांच्याकडे केली. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी सोलापूर, जिल्हा आरोग्य अधिकारी, ग्रामीण पोलीस अधीक्षक, तहसील कार्यालय अक्कलकोट, उत्तर पोलीस अक्कलकोट यांना देण्यात आल्याचे शिवसेना जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे यांनी सांगितले. याबाबत त्वरित कार्यवाही व्हावी, अन्यथा मागणीच्या पूर्ततेकरता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे आमरण उपोषण करण्याचा इशारा सुनील कटारे यांनी दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.